गडचिरोलीतील नक्षलवादाचं कंबरडं बऱ्यापैकी मोडलं गेलं होतं. आता गरज होती ती सरकार आणि आदिवासी यांच्यातील दुवा बनण्याची. म्हणूनच दोन हजार बावीस मध्ये पुन्हा गृहमंत्री बनल्यानंतर देवेंद्रजींनी विद्युत गतीनं गडचिरोलीतील दुर्गम भागांचा विकास केला. ज्या गावांनी आजवर तलाठीही पाहिला नव्हता तिथे रस्ते, शाळा, स्वच्छ पाणी आणि विविध शासकीय योजना पोहोचल्या. दुसऱ्यांदा गृहमंत्री बनल्यानंतर देवेंद्रजींनी स्वतःला अनेकदा गडचिरोलीतील अतिदुर्गम आणि अतिसंवेदनशील भागांमध्ये मुक्काम करत तेथील आदिवासी बांधवांशी संवाद साधला. देवेंद्रजींच्या विकास नीतीमुळे आदिवासी भयमुक्त बनले आणि त्यांचा सरकारवरचा विश्वास वाढला. नक्षलवाद संपला, पायाभूत सुविधा उभ्या झाल्या. आता गरज होती ती गडचिरोलीतील आदिवासी तरुणांच्या हाताला काम देण्याची. त्यामुळे देवेंद्रजींनी आपलं लक्ष आता गडचिरोलीमध्ये गुंतवणूक आणण्यावरती केंद्रित केलं. देवेंद्रजींसारख्या प्रामाणिक आणि कष्टाळू नेतृत्वावर गुंतवणूकदारांनीही विश्वास दाखवला. यातूनच पोलाद निर्माण, खनिकर्म, सिमेंट अशा क्षेत्रातील अनेक नामांकित कंपन्या गडचिरोलीमध्ये येण्यास तयार झाल्या. त्यातूनच बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी तब्बल दहा हजार कोटींची गुंतवणूक असलेल्या सुरजागड इस्पात कंपनीच्या प्रकल्पाचं भूमिपूजन देवेंद्रजींच्या हस्ते संपन्न होत आहे. जमशेदपूरपेक्षाही मोठी पोलाद इंडस्ट्री इथे उभी राहतीये. महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः साठ वर्ष विकासापासून वंचित राहिलेल्या आणि नक्षलवादानं भरडल्या गेलेल्या गडचिरोलीतील जनतेसाठी हा अत्यंत ऐतिहासिक क्षण असणार आहे. कारण हा प्रकल्प गडचिरोली जिल्ह्याला नक्षलग्रस्त हा लागलेला कलंक पुसून काढत स्टील हब म्हणून नवी ओळख देणार आहे. याशिवाय वडसा गडचिरोली रेल्वे मार्गाचं काम वेगानं सुरू आहे. त्यामुळे देवेंद्रजींच्या शब्दात सांगायचं
की आम्हाला गडचिरोलीला महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा असं जे संबोधलं जातं ते संपवायचं आहे. हा महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा नाही आहे, हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आहे. महाराष्ट्राची सुरुवात ही गडचिरोलीपासनं होते. त्यामुळे शेवटचा जिल्हा म्हणून जे उपेक्षित अशा प्रकारचं भाग्य या जिल्ह्याला लाभलं आहे, त्यातनं आपल्याला गडचिरोलीला बाहेर काढायचं आहे.
टेरर हब ते स्टील हब असं गडचिरोलीचं पुनरुत्थान करणाऱ्या विकास पुरुष देवेंद्र फडणवीसांना खरोखर मनापासून सलाम.